मंत्रिमंडळाचे खातेवाटप, नवख्यांना सुवर्णसंधी तर जुन्यांचे पंख छाटले या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> या विधानसभेमध्ये म्हणजे विधानसभेचा निकाल आला, दणदणीत असा विजय महायुतीला मिळाला. महायुतीनं जवळपास बहुमताजवळ या ठिकाणी एक त्या भाजपानं जागा जिंकल्या, तर त्यामध्ये छप्पन्न जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तर एक्केचाळीस जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. अतिशय दणदणीत असं बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे. स्वातंत्र्यानंतरचं प्रचंड असं बहुमत हे या ठिकाणी महायुतीला मिळालेलं आहे. आणि अवघ्या दोन दिवसामध्ये विधानसभेची मुदत संपणार होती निकाल लागल्यानंतर, मात्र एवढं मोठं प्रचंड बहुमत असताना देखील सरकार स्थापन लवकर झालं नाही. यामागे अनेक कारणं असतील. तर <clears throat> जवळपास पाच डिसेंबरला हे सरकार स्थापन झालं आणि सव्वीस नोव्हेंबरला याची मुदत संपलेली होती. एकनाथ शिंदेसाहेब हे पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते, तर अजितदादा आपल्याला वजनदार खाती मिळावीत असा त्यांचा अट्टहास होता. त्यासाठी या दोघांनीही दिल्ली वाऱ्या केल्या, तर फडणवीस साहेबांनी सुद्धा आपला वरचष्मा कायम राहावा यासाठी त्यांनी दे त्यांनी देखील दिल्ली वाऱ्या या ठिकाणी केल्या. तर त्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची म्हणजे माळ ही अर्थातच भाजपाचे राज्यातील वजनदार नेते फडणवीसांच्या गळ्यात पडली आणि मग पुन्हा एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये सामील न होण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. मात्र त्यांच्या सहकार्याने त्यांना आग्रह केला. अगदी पाच डिसेंबरला दुपारी दोन वाजेपर्यंत एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारायचं नाही या मताशी ठाम होते. भाजपाचे गिरीश महाजन जे संकटमोचक म्हणून गणले जातात त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये या म्हणजे एक तर मंत्रिमंडळाचं लवकर म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन म्हणजे सरकार स्थापन होतं सा होत नव्हतं तेच झालं. मंत्रिमंडळाचा विस्तार होत नव्हता तोही झाला. एक अधिवेशन देखील पूर्ण पार पडलं बिना मंत्र्याचं, बिना खात्याचं, म्हणजे मंत्री होते परंतु बिना खात्याचे, तर ते देखील त्या ठिकाणी पार पडलं. आणि काल अधिवेशन संपताच या ठिकाणी खातेवाटपाची यादी जाहीर झाली. त्यामध्ये फडणवीस साहेबच हे राज्यातील हुकुमी एक्का आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. गृह मंत्रालय हे जे ज्यासाठी एकनाथ शिंदेने अट्टहास केला होता ते कायम ठेवण्यामध्ये फडणवीसांना यश मिळालं. याशिवाय सामान्य प्रशासन असेल किंवा इन अनेक महत्त्वाची खाती त्यांनी त्या ठिकाणी ठेवली. याशिवाय म्हणजे <clears throat> शिंदेंना काही तगडी खाती पाहिजे होती, दादांनाही काही महत्त्वाची खाते त्या ठिकाणी पाहिजे होती. <clears throat> मात्र यामध्ये शिंदेंना नगरविकास खातं कायम ठेवण्यामध्ये यश मिळालं. याशिवाय त्यांनी गृहनिर्माणसारखं महत्त्वाचं मंत्रालय त्यांच्याकडे घेतलं. याशिवाय M S R B C हे देखील त्यांनी त्या त्यांच्याकडे ठेव ठेवलेलं आहे. याशिवाय अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी उत्कृष्ट अशी कामं आघाडी सरकारमध्ये आणि युती सरकारमध्ये केलेले केलेले आहेत आणि याची परिणती म्हणून त्यांच्याकडे अर्थमंत्रीपद यासोबतच उत्पादन शुल्क हा देखील एक महत्त्वाचा विभाग त्यांच्या जोडीला मिळालेला आहे. या मंत्रिमंडळातलं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे साताऱ्याचा डंका या ठिकाणी या मंत्रिमंडळामध्ये उमटलेला आहे. मराठवाड्याला पाच मंत्री मिळालेले आहेत. त्यामध्ये गोपीनाथ या पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे, अतुल सावे, संजय शिरसाट आणि मेघना बोर्डीकर हे मराठवाड्याला पाच मंत्री मिळाले आहेत. अहो तर साताऱ्यात पाच मंत्री मिळालेले आहेत आणि तेही वजनदार खाती त्यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, जयकुमार गोरे असतील, मकरंद पाटील असतील आणि शंभूराजे देसाई असतील. तर हे महत्त्वाचे <clears throat> म्हणजे <clears throat> मंत्री या ठिकाणी आहेत. शिवेंद्रराजे भोसले हे या ठिकाणी पहिल्यांदाच मंत्री झाले आणि त्यांना सार्वजनिक बांधकामसारखं अतिशय महत्त्वाचं खातं मिळालं. जय जयकुमार गोरे यांना ग्रामविकास मंत्रालय मिळाले, मकरंद पाटील यांना मग मदत आणि पुनर् पुनर्वसन, तर शंभूराजे देसाई यांना पर्यटन, खनिज कर्म आणि माजी सैनिक कल्याण अशा प्रकारचं खातं मिळालेलं आहे. तर पहिल्यांदा मंत्री झाले आणि मोठी खाते मिळाल्यामध्ये जयकुमार गोरे असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, आकाश फुंडकर असतील. ज तर जयकुमार गोरे यांना ग्रामविकास मिळाले, शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम मिळाले, आकाश फुंडकर यांना कामगार मिळाले, माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रालय मिळालेलं आहे, तर प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्रालय मिळालेलं आहे. तर उद्योगमंत्री म्हणून सामंत यांना मागचंच मंत्रिपद त्यांना कायम ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये आशिष शेलारांची या ठिकाणी बोळवण करण्यात आलेलं आहे. अतिशय मातब्बर मंत्री, मुंबई विभागाचे प भाजपाचे प्रमुख अशी ज्यांची ओळख आहे त्यांना माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्री म्हणून त्यांची बोळवण करण्यात आलेली आहे. तर मंगल प्रभात लोढा यांची देखील मागच्याच खात्यावर, कौशल्य विकास खात्यावर बोळवण करण्यात आले. आणि मुंबई विभागाचं रि दुर्दैव म्हणावं लागेल की मुंबई रिजनला फक्त दोनच मंत्री या ठिकाणी मिळालेले आहेत, शेलार आणि लोढा. तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना झटका बसलेला आहे. एक <clears throat> मस्साजोगच्या सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे वातावरण निर्माण झालं त्याचा फटका यांना बसलेला आहे. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धनसारखं दुर्लक्षित खातं या ठिकाणी मिळालेलं आहे. याशिवाय स्वतःच्या दारू कंपन्या असल्यामुळं त्या पर्यावरणाचा किती समतोल राखतात हे पाहणं आता ये ये येत्या काळातच आपल्याला महत्त्वाचं ठरेल. याशिवाय विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद, कृषीमंत्रीसारखे महत्त्वाचे खाते भूषवलेल्या धनंजय मुंडेंना सुद्धा अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्रालयावर बोळवण करण्यात आले आहे. तर लाडकी बहीण दादाकडे आलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहेत ते ते दादाकडे खाते आले आहे आणि त्यांनी आदिती तटकरे यांना दिलेले आहे. तर काहीची पंख छाटण्याचा प्रयत्न यातून झालेला आहे. त्यामध्ये विखेंनी अगोदर कृषी मंत्रीपद भूषवलं, नंतर महसूल मंत्रीपद भूषवलं, आता त्यांना जलसंपदा विभाग आलेला आहे आणि त्यातले त्यातही दोघांची वाटणी करण्यात आली आहे. जलसंपदामध्ये गिरीश महाजन आणि विखेंना यांचे पंख छाटण्यात आलेले आहेत. तर दोघांना मिळून म्हणजे गोदावरी आणि कृष्णा खोरे हे विखेंना, तर त्याचबरोबर विदर्भ आणि तापी खोरे हे गिरीश महाजनांना, जे ग्रामविकास मंत्री होते गिरीश महाजन, तर त्यांनाही या ठिकाणी झटका बसलेला. नितेश राणे यांना देखील मत्स्य विकास आणि बंदरं म्हणून त्यांची सुद्धा बोळवण केलेलं आहे. पूर्वीची खाते कायम ठेवण्यामध्ये अनेक मंत्र्यांनी यश मिळवलं. हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च उत्तम तंत्र शिक्षण, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, संजय राठोड मृदा व जलसंधारण, उद्योग मंत्री सामंत, अतुल सावे ओबीसी कल्याण हे त्यांचे खाते कायम राहिलेले आहेत. याशिवाय जे मंत्री आहेत, शिक्षण मंत्री, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे ग्रॅज्युएट आहेत, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफसुद्धा हे ग्रॅ ग्रॅज्युएट आहेत आणि त्यांच्याकडं कारभार दिला आहे. तर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचंही शिक्षण कमी आहे. अशा कमी शिक्षण मंत्री, कमी शिक्षण असलेल्या मंत्र्यांना हे महत्त्वाची पदं मिळालेली आहे. आता शा या ठिकाणी जे पी एस, पी ए किंवा ओ एस डी म्हणजे खाजगी सचिव, सी एस आहे किंवा विशेष कार्यकारी अधिकारी मंत्र्याला ठेवायचे आहेत, तर ते सी एम ओ एच्या परवानगीनुसारच ते त्या ठिकाणी त्यांना भरता येतील. आणि हे जरी झालं तरी पालकमंत्री पदाचा तिढा मात्र अद्यापही कायम आहे.